आम्हाला ते लाच देण्याची भरपूर प्रयत्न करत होते. 30 लाखाची आमिष दाखवत होते किंवा जो काही खर्च येईल तो बोलतो आम्ही देऊ तुम्हाला, परंतु हा रॅकेट कुणाला समजून देऊ नका. परंतु आम्ही त्याला बळी न पडल्यास आम्ही ताबडतोब वसावे PSI बापू आहेत त्यांना कॉल करून बोलवलं.
कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा धक्कादायक ड्रग्ज प्रकरण समोर आलंय. काही दिवसांपूर्वी तब्बल 22 कोटींचे MD drugs सापडून आले होते आणि आता नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ताडवाडी येथे थेट MD drugs तयार करण्याचा पर्दाफाश झालाय. काल मध्यरात्री साधारण 12 वाजताच्या सुमारास गावातील काही ग्रामस्थांना संशयास्पद हालचाली दिसल्या. अंधारात काही माणसं गुपचूप काम करत होती. संशय गडद होताच ग्रामस्थांनी एकत्र येऊन गावकऱ्यांना बोलावलं. त्यानंतर घेराव घातला आणि अखेर 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस आणि ग्रामस्थांच्या संयुक्त कारवाईमुळे आणखी एक मोठं ड्रग्ज प्रकरण उघडकीस आलंय. या संपूर्ण ड्रग्ज प्रकरणाचा घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी.
नमस्कार, Maharashtra News 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आहे कर्जत तालुक्यातील ताडवाडी या गावामध्ये. ही आदिवासी वाडी आहे. या वाडीमध्ये येण्याचं एकच कारण आहे की ह्या वाडीमध्ये मोठ्या प्रमाणात MD drugs बनवण्याचा कारखाना येथील ग्रामस्थांनी उघडकीस आणलेला आहे आणि रात्री इथं पोलिसांच्या माध्यमातून येथील 5 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नेमकं जर बघितलं तर कर्जत तालुक्यात एक महिन्यापूर्वीच 22 कोटीचं ड्रग्ज बनवण्याच्या कारखान्यावर पोलिसांनी धडक कारवाई केली होती आणि त्या जर दरम्यान बघितलं तर कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात असं फार्म हाऊसच्या माध्यमातून असेल किंवा अतिदुर्गम भागामध्ये हे MD drugs बनवण्याचे कारखाने थाटले जात आहेत कुठेतरी आणि आता तेच कारखाने आता उघडकीस येत आहेत. काही स्थानिकांची मदत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. मात्र जर बघितलं तर एक प्रश्न असा उपस्थित राहतो की पोलीस प्रशासन नेमकं काय करतं हा प्रश्न आहे. मात्र आता मी थोडक्यात माहिती घेणार आहोत की माझ्या मागे जर बघितलं तर एक बाजूला शिरोळी या लागवडीच्या खाली माध्यमाखाली इथे MD drugs बनवण्याचा कारखाना तयार केला जात होता आणि तिथे एक छोटंसं घर आहे. या घरामध्येच पूर्ण MDचं जे कारखाना जे रासायनिक असतील, रसायन लागतं ते सगळं त्या तिथे सापडून आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर मी तुम्हाला दाखवेन माझ्या कॅमेऱ्याच्या ह्याच्यामध्ये की ही जी जागा आहे बघा, अति दुर्गम भाग म्हणून ओळखलं जातं. पायवाट अशा ठिकाणी मोठे वाहन बाजूला थांबवून नंतर ते साहित्य डोक्यावर आणली जात होती आणि ते साहित्य येथील ग्रामस्थांना कळालं म्हणून येथील ग्रामस्थ आहेत त्या ठिकाणी पोहोचले होते. माझ्या मागे जर तिथे दिसेल की तिथे एक छोटीशी झोपडी घर टाईप बनवलेलं आहे, पुढं भाजीचा मळा थाटलेला आहे आणि माझ्याकडे काही ग्रामस्थ आहेत की त्यांनी हे जे प्रकरण आहे हे उघडकीस आणलेलं आहे. माझ्यासोबत येथील दादा स्थानिक ग्रामस्थ आहेत, तरुण आहेत आणि त्यांनीच जागरूकतापणा दाखवून हे MD जे ड्रग्स आहे कारखाना हे उघडकीस आणलेलं आहे. दादा, नेमकं काय झालं, काय नेमकं रात्री त्या दिवशी घडलं?
रात्री म्हणजे काय झालं की संध्याकाळी आहे ना, हे भाजीपाल्याचे मळे आहेत, वारंवार आम्ही इकडे येत असतो. संध्याकाळी 7च्या दरम्यान तिकडनी ते बर्फाच्या लाद्या मोठ्या प्रमाणात वाहत होते. प्लस त्यांना आम्ही आवाज दिला, परंतु ते काही समजलंच नाही त्यांना. नंतर आम्ही 9:30 किंवा 10ला इथं येऊन आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवला, बोललो काय करतात काय नाही. तर ते त्यांचे ड्रग्स बनवायचं काम चालू होतं. तर मग नंतर आम्ही त्यांना आतमध्ये गेलो तर त्यांना बघितलं तर ते पळायला बघत होते, परंतु आम्ही पूर्ण गावकरी त्यांना पकडून ठेवला व वसाई बापू यांना कॉल केला, ते त्वरित इथं आले.
ओके, किती जण होते आतमध्ये? काय 5 जण होते.
5 जण होते.
5 जणांना ताब्यात घेतलंय का?
हो, 5 जणांना.
आणखी काही तुम्ही म्हणतात ती जी वाहनं होती ती कुठली बाहेरची होती का कुठले काय असं काय?
बाहेरची होती प्रायव्हेट, आणि त्यांचा एक ब्रेझा कार ती पोलिसांच्या ताब्यात आहे.
हां, ओके. आणि तुम्हाला काही स्थानिक आहेत का असं काही यामध्ये स्थानिकांचा किंवा काय असं वाटतंय का हात
स्थानिक 2 जण होते इथले.
स्थानिकमध्ये का?
हो,
आणि ते इथे सापडले, ते इथे होते का?
हा होते ना, आम्ही आलो तोपर्यंत होते.
ते होते का? ओके. एकंदरीत जर बघितलं तर रात्री साधारणतः किती वाजताची ही घटना तुम्ही?
आम्ही रात्री 12 वाजता त्यांच्यावर हे केला, धाड टाकली का काय बनवतात म्हणून.
हां,
पहिले त्यांना त्यांच्यावर लक्ष ठेवला, जवळजवळ 1-1.5 तास किंवा 2 तास पकडा, 2 तास आम्ही साईडलाच उभे होतो.
तुम्हाला कसं कळालं की इथे काय ड्रग्ज बनवलं जातं असं काय माहिती मिळाली होती?
माहिती मिळाली नव्हती, कारण की ते त्यांचं साहित्य आणत होते. त्यामुळं आमचे शेतकरी आहेत ना, ते वारंवार मळ्यात असतात. मळ्यात असल्यामुळे त्यांनी बघितलं तर ह्यो नवीनच नियम की बर्फाच्या लाद्या हे मोठ्या प्रमाणात, तर बर्फ कशासाठी आणतात ते बघण्यासाठी आम्ही नंतर आलो.
ओके. आतमध्ये तुम्हाला अशी भीती नाही वाटली का त्यांच्या हातात काय असेल किंवा काय?
नाही, भीती वाटली, परंतु आम्ही पहिलं बघितलं काय करतात. ज्यावेळी ते ड्रग्स हे करत होतो त्यांच्या हातात काहीच नाही, त्यामुळं आम्ही दरवाजा हे करून आतमध्ये घुसलो.
ओके. ओके. जर इथं बघितलं तर मोठ्या प्रमाणात बर्फ आहे. हा बर्फ इथे आणण्यात आलेला आहे, आपण बघू शकताय. बर्फाच्या लाद्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ही अशी पायवाट आहे, पायवाट इथून छोटंसं घर आहे.
आता.
जर बघितलं तर माझ्या मागे एक बांधकाम केलेलं घर आहे छोटंसं. या घरामध्ये हे जे MD drugs बनवण्याचा कारखाना इथं थाटला गेलेला आहे. अजून तरी आपण MD drugs म्हणू शकत नाही, कारण का तिथे जर बघितलं तर अजून पोलिसांनी आम्हाला आतमध्ये जाऊन दिलेलं नाही आहे. मात्र जे ड्रग्ज बनवण्यासाठी जे काही साहित्य असतं, केमिकल असतं, ते इथे आपल्याला दिसत आहे. मात्र आपण तुम्हाला थोडंसं सांगतो की हा जो परिसर आहे हे एक छोटंसं घर आहे. या घरामध्ये इथे MD drugs बनवण्याचा एक कारखाना सुरू आहे. एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर पोलिसांनी रात्री इथे धाड टाकलेली आहे आणि पोलीस देखील इथे तैनात आहेत. ते आपली ड्युटी बजावताना दिसत आहेत. मात्र सध्या तरी पोलिसांनी ही जी वास्तू आहे ही सील केलेली आहे आणि त्यामुळे इथे आत्ता सध्या तरी कोणाला जाण्यासाठी आतमध्ये बंदी आहे. त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो ह्या कशा प्रकारे इथे जे आरोपी आहेत त्यांनी इथे MD drugs बनवण्यासाठी साहित्य कशी गोळा केलेली आहे हे आपण तुम्हाला मी ह्या खिडकीच्या माध्यमातून दाखवू. येथे मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर खोके आहेत, ते खोके इथे आपल्याला दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इथे केमिकलसाठी लागणारे साहित्य, ड्रम असतील, हे छोटे हे प्रकार इथून दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे जर बघितलं तर दुसऱ्या ठिकाणी या खोलीमध्ये जर दुसऱ्या ठिकाणी जर बघितलं तर येथेही मोठ्या प्रमाणात हे साहित्य आहेत आपल्याला इथं दिसून येतील. अशा प्रकारे हा MD drugs बनवण्याचा हा कारखाना येथे एक 4 बाय 3च्या खोलीमध्ये थाटला होता. आणि इथे जर बघितलं तर येथील काही स्थानिक ग्रामस्थांचा यामध्ये सहभाग आहे असं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे येथील मुंबईचे काही आहेत त्यांचा देखील येथे सहभाग आहे. परंतु आपण बघितलं तर कशा प्रकारे त्यांनी ही यंत्रणा इथं राबवलेली आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि त्यासाठी लागणारे जे साहित्य केमिकल आहे ते इथे दिसून येत आहेत आपल्याला. रात्री पोलिसांनी साधारणतः 1-1:30 वाजण्याच्या सुमारास ही धाड टाकलेली आहे. यासाठी लागणारे साहित्य आपल्याला इथे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय मोठे छोटे बाउल्स आहेत जे आपल्याला विज्ञानासाठी जे वापरण्यात येत आहेत बाऊल आहेत, त्या प्रकारची ही साहित्य येथे लावण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये केमिकल आहे, इलेक्ट्रिक सप्लाय देण्यात आलेला आहे. कशा प्रकारे हा कारखाना इथे थाटला गेला होता हे आपल्याला एकंदरीत इथून दिसून येईल.
सध्या तरी फॉरेन्सिक लॅब येथे पाचारण करण्यात आलेली आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. अजून याच्यामध्ये अधिक कोण मोठी व्यक्ती आहे का यामागे, त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एका खिडकीच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे बघितलं, मी तुम्हाला दाखवलं की या खिडकीमध्ये आपण एका जर ही जर रूम बघितली तर ही साधारणतः 6 बाय 8ची, एकंदरीत जर बघितलं तर 6 बाय 8ची खोली असू शकते ही. आणि त्या 8 बाय खोलीमध्ये छोटे छोटे पार्ट केलेले आहेत आणि त्या पार्टमध्ये हा भाग आहे, हा घराच्या मागच्या बाजूला एक पडवी टाईप आहे आणि त्या पडवीमध्ये हे रसायन जे बनवण्याचे जे यंत्र आहे ते इथे थाटलेलं आहे. आणि एकीकडे जर बघितलं तर बाजूला मळा सुद्धा थाटलेला आहे. शिरोळाची लागवड इथे केलेली आहे, म्हणजे जेणेकरून असं वाटावं की इथे भाजीपाला लागवड केलेला आहे आणि तिथे शेतकरी हे काम करत आहेत. मात्र या भाजीपाल्याच्या आडून कुठेतरी MD drugs बनवण्याचा कारखाना इथे थाटला होता. आपण एकंदर बघतोय तर रात्री ह्या ग्रामस्थांना देखील माहिती नव्हतं की इथे काय प्रकार आहे, काय चाललं होतं. माझ्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहोत. दादा, तुम्हाला हा प्रकार माहिती होता का, किंवा हे कशा पद्धतीने हे थाटलं होतं असं माहिती होतं का या अगोदर?
नव्हता.
नव्हता, नव्हतं, काही नव्हतं.
काहीच नव्हतं.
हो.
फक्त तुम्हाला कळालं रात्री काल.
हो, ती माणसं जी मटेरियल घेऊन येत होते, आपला बर्फाची लाद्या घेऊन येत होते, ते आम्हाला माहीत झालं.
हां
इथं आम्ही बाथरूमला आलेलो तेव्हा आम्हाला माहीत झालं का बर्फाची लाद्या कोणतरी घेऊन काहीतरी चाललं आहे.
हां,
ते इथपर्यंत येत होतं, परत जात होतं, परत येत होते. आज त्यांची जावली आम्ही बघितली. नंतर आम्ही हां हां पोलीस हां.
त्यांना पकडलं आणि पोलिसांना बोलवलं. आतमध्ये तुम्ही जर बघितलं ना, रात्री आतमध्ये जाऊन बघितलं का तुम्ही आतमध्ये काय होतं ते?
हो, केमिकल
हो, केमिकलचे ड्रम होते मोठमोठा ते आहेत ते,
हां, आणि आणखी काय?
आणखी ते मशीन आहेत,
हां
मोटर आहे एक. प्लस त्यांनी आम्हाला बघितल्याबरोबर त्यांनी स्वतःचे 3 मोबाईल ते फोडून टाकले आणि
फोडून टाकले,
हां,
सिम कार्ड काय माहिती काय केलं ते, प्लस 3 मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आम्ही दिले.
मोबाईल फोडून टाकले.
दिले तुम्ही सगळ्या तुम्ही आता ताब्यात घेऊन पोलिसांच्या सगळ्या ताब्यात
हो
हो हो
दिले.
हो.
हो.
ओके. तर एकंदरीत जर बघितलं तर खरं तर ह्या ग्रामस्थांचे आभार मानले पाहिजे, कारण का या ग्रामस्थांनी जर हिंमत दाखवली नसती तर आज इथे जो MD कारखाना आहे तो थाटलेला आहे, तो उघडकीस आला नसता. एकंदरीत जर बघितलं तर पोलीस येथे हजर झालेले आहेत. आणखी काही कारवाईमध्ये काय पुढे येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या तरी आपल्याला समजतंय ग्रामस्थांच्या माध्यमातून की येथे जे आरोपी आहेत त्यांनी त्यांचे जवळचे मोबाईल आहेत ते फोडलेले आहेत. कुठंतरी समोरची व्यक्ती आहे त्यांचा संपर्क तुटण्यासाठी सगळे हे येथेच हे करण्यात आलेलं असं एकंदरीत दिसून येते. पण एकंदरीत जर बघितलं तर यामागे आणखी मोठं रॅकेट असू शकतं, कारण का काही महिन्यापूर्वी एक दीड महिन्यापूर्वी कर्जत तालुक्यातील खांडस या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज बनवण्याचं कारखाना आहे, त्यावर मुंबईतील पोलिसांनी कारवाई केली होती आणि त्याच्यामध्ये 22 कोटीचं साहित्य आणि MD drugs बनवण्याचं साहित्य तिथे सापडून आलं होतं. एकंदरीत आता कर्जत तालुक्याला आता MD ड्रग्सचा विळख्यात हा तालुका सापडत असताना मात्र पोलिसांच्या प्रशासनावर मात्र अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मी Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ, कर्जत.